राष्ट्रवादीचे नगराध्यक्ष, नगरसेवक निवडून द्या, पुढची जबाबदारी माझी: आमदार आशुतोष काळे. कोपरगाव शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्याचा दिलेला शब्द पूर्ण करून कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यवधी रुपयांचा निधी देऊन कोपरगाव शहराचा विकास साधला. आता येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्या, पुढची जबाबदारी माझी, असं सूचक विधान करून आमदार आशुतोष काळे यांनी नगर परिषदेच्या निवडणुकीचं रणशिंग फुंकलं आहे. कोपरगावकरांसाठी आमदार आशुतोष काळे मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या आमदार आशुतोष काळे प्रश्नमंजुषा स्पर्धेचं बक्षीस वितरण सोमवार दिनांक 27 कलश मंगल कार्यालय, कोपरगाव येथे हजारो कोपरगावांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झालं. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमासाठी अगबाई सासूबाई फेम सुप्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान, गुलाबी साडी फेम अभिनेत्री प्राजक्ता घाग आणि कोपरगावची रील स्टार राशी शिंदे उपस्थित होत्या. यावेळी पुढे बोलताना आमदार आशुतोष काळे म्हणाले की 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये दाखवलेल्या विश्वासाला तडा जाऊ न देता मतदारसंघातील जनतेला दिलेली आश्वासनं पूर्ण केली. त्याप्रमाणे कोपरगावकरांना देखील दिलेला शब्द पूर्ण केलाय. त्यामुळं 2019 पूर्वी 23 दिवसांनी नळाला येणारं पाणी आता 4 दिवसांनी येत आहे. परंतु आपल्याला यावरच थांबायचं नाही, हे पाणी नियमित कसं देता येईल यासाठी प्रयत्न सुरू आहेत. अनेक शहरांचा विकास झाला असून हे शहर विकासाच्या बाबतीत आपल्यापेक्षा पुढे निघून गेली आहे. मात्र आपल्या कोपरगाव शहराच्या अपेक्षित विकास झाला नाही. त्यासाठी नगरपालिकेची सत्ता अत्यंत महत्त्वाची आहे. रस्ते, गटारी हे प्रश्न सुटणारच आहेत, परंतु कोपरगाव शहराची बाजारपेठ इतर शहराच्या बरोबरीनं फुलवायची असेल तर अजून व्यापारी संकुल उभारावी लागणार. कोपरगाव शहराच्या लगत असलेल्या जिल्हा उद्योग केंद्र, dairy, poultry and building farm, agriculture Kopargaon, cattle breeding centre फार्मच्या मालकीच्या जागेवर MIDC उभारून कोपरगाव शहराच्या बाजारपेठेला अधिकची चालना कशी देता येईल, अशा अनेक विकासाच्या माझ्या संकल्पना आहेत आणि या संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी मला आपले आशीर्वाद आवश्यक आहेत. ज्याप्रमाणे 2024च्या विधानसभा निवडणुकीत मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन राज्यात क्रमांक 5चे सर्वाधिक मताधिक्य दिले, त्याप्रमाणे येणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून द्या. यापेक्षा देखील जास्त निधी कोपरगाव शहरासाठी आणू, अशी ग्वाही यावेळी दिली. यावेळी आमदार आशुतोष काळे, अभिनेत्री तेजश्री प्रधान, प्राजक्ता घाग, रील स्टार राशी शिंदे यांच्या हस्ते स्पर्धेच्या विजेत्यांना होंडा ॲक्टिवासह 10 आकर्षक बक्षिसांचं वितरण आणि उत्तेजनार्थ बक्षिसे म्हणून 5 पैठणी साड्यांचं बक्षीस देण्यात आली. या प्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि माजी नगरसेवक, कार्यकर्ते, कोपरगावकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय होती.